नमस्कार. बॉलिवूड अभिनेत्री kareena kapoor khan नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत येत असते. लोक तिचा सुंदर वधूचा अवतार आता खूपच पसंत करत आहेत. तिचा हा लुक फारच व्हायरल झालाय. बी टाउनची प्रसिद्ध फॅशन डिझायनर masaba गुप्ताने तिच्या brand the house of Masaba अंतर्गत तिचे नवीन ब्रायडल कलेक्शनचं लॉन्च केलंय. तिचं नवीन कलेक्शन भारताच्या शाही वारसा आणि डिझाईनचे सुंदर मिश्रण आहे. तिच्या कलेक्शनच्या व्हिडिओची झलक इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर पाहता येते. masaba गुप्ताने तिच्या पहिल्या masaba वधूसाठी kareena kapoor खानची निवड केली आहे. तसेच करीनावर हे सगळं कलेक्शन खूपच खुलून दिसत आहे. हाऊस ऑफ मसाबाने हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर शेअर केलाय आणि पोस्टच्या कॅप्शनमध्ये लिहिलं, तुम्हाला असा चेहरा फार क्वचितच सापडतो जो आकर्षक, सुंदर, संस्मरणीय असेल आणि तुम्ही जसे आहात तसं व्हायचं आहे. या व्हिडिओवर चाहत्यांच्या खूपच कमेंट्स आल्या आहेत. लाल लेहंग्याशिवाय अभिनेत्री पिवळ्या आणि नारंगी रंगाच्या लेहंग्यातही दिसली. अभिनेत्रीने काळ्या पांढऱ्या रंगाचे देखील खूपच सुंदर असे पोशाख परिधान केले आहे. masaba गुप्ता आणि kareena kapoor खूपच चांगल्या मैत्रिणी आहेत. दोघंही अनेकदा पार्टी आणि इव्हेंटमध्ये सोबत दिसतात. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.